नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक स्वागत. आपण करंट विद्याधन नावाचं एक नवीन सेशन घेणार आहोत. त्याच्यामध्ये 15 दिवसाचं म्हणजे 15 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत या 15 दिवसात असणाऱ्या महत्त्वाच्या चालू घडामोडी ज्या आहेत तर त्या आपण पाहणार आहोत. या ज्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत मग ह्यामध्ये कुठल्या कुठल्या होत्या, काय होत्या जर आपण बघितलं तर या 5 ते 6 चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत की ज्याच्यावर येणाऱ्या काळात प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्याच्यामधली जी ऑथेंटिक माहिती आहे, करंट अफेअर आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि मग इथं जे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं रुपयाचं चिन्ह बदललं कोणी? तमिळनाडू सरकार. तमिळनाडू सरकारचा जो अर्थसंकल्प सादर झाला होता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं की जी पैशाची जी तरतूद आहे तर ती रुपयामध्ये दाखवण्याच्या ऐवजी त्यांचं रुबल नावाचं आर म्हणजे त्या तमिळ भाषेमधलं आर असं दाखवलं गेलं होतं, म्हणून हा विषय प्रचंड चर्चेत होता. मग रुपयाच्या बाबत आपल्याला सगळी माहिती या लेक्चरमध्ये बघायची आहे. दुसरं, महाराष्ट्र भूषण पुरस्कार हे जे आहेत, महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो कोणाला पुरस्कार भेटलाय? राम सुतार यांना हा पुरस्कार भेटलेला आहे, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट त्याच्याबद्दलची पण आपल्याला डिटेल माहिती पाहायची आहे की मग महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुरू कधी झाला, आतापर्यंत किती लोकांना हा पुरस्कार मिळाला, मग हे जे राम सुतार आहेत तर हे यांच्याबद्दलच्या डिटेल गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विचारल्या जाऊ शकतात. दुसरं, विनोद शुक्ला यांना ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे यावर्षीचा. आता ज्ञानपीठ पुरस्कार असेल, दादासाहेब फाळके पुरस्कार असेल, भारतरत्न, महाराष्ट्र भूषण हे जे पुरस्कार आहेत ते खूप महत्त्वाचे पुरस्कार आहेत, त्याच्यावर थेट प्रश्न ते विचारतात. ठीक आहे. आणि मग विनोद कुमार शुक्ला, मग ज्ञानपीठ पुरस्काराची पूर्ण हिस्ट्री, तो यांना विनोद कुमार शुक्ला त्यांच्या कुठल्या कादंबऱ्या आहेत याबद्दलच्या सर्व गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर भारताचं ऑपरेशन ब्रह्मा, आपल्याला माहीत आहे की नुकताच 2 दिवसापूर्वी म्यानमारमध्ये खूप मोठा भूकंप झाला आणि त्याच्यासाठी भारताने मदत पाठवली होती आणि त्याला जे नाव दिलेलं आहे ते म्हणजे ऑपरेशन ब्रह्मा. पण हे पण डिटेल आपल्याला पाहायचं आहे. दुसरं, आनंद जे आहे म्हणजे जगात सर्वात आनंद जे क्रमवारी आहे त्याच्यामध्ये फिनलँडनं सलग 8व्या वेळा ह्याच्यामध्ये टॉप लेवलचं स्थान मिळवलेलं आहे, याबद्दल सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. याची पण एक पेपरमधली न्यूज आहे आणि आपण पेपरच्या बातम्या पाहणार आहोत, म्हणजे त्याच्यातून आपल्याला समजेल की नेमकं काय. आणि शेवटचं आहे क्षयमुक्तीच्या बाबत जे आहे, 2018ला हे अभियान सुरू झालं, भारताचं टार्गेट काय, WHOचं टार्गेट काय, याबद्दलच्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या संपूर्ण लेक्चरमध्ये बघायच्या आहेत. ओके, जर ही पहिली बातमी आहे, ही बातमी खूप महत्त्वाची बातमी आहे. या बातमीमधलं जे फोकस आहे हे आपल्याला समजणं खूप आवश्यक आहे आणि याच्या रिलेटेड काय प्रश्न विचारले जाऊ शकतात. सगळ्यात पहिलं हा मूळ विषय काय होता हे जरा समजून घेणं आवश्यक आहे. ही एक बातमी आहे, ही बातमी आली होती, याच्यामध्ये काय सांगितलंय, <clears throat> रुपयाचं जे चिन्ह आहे ते द्रमुकनं बदललंय.
आता असं जर म्हणलं तर सगळ्यात पहिले एखादा पक्ष किंवा एखादं राज्य त्याला हे अधिकार आहे का? नेमकं ही पूर्ण जर बातमी आपण बघूया नेमकी काय आहे ते. बघा, हे जे आहेत <clears throat> हे तमिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत आणि ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे आपलं रुपयाचं चिन्ह आहे. ह्यांनी काय केलंय, त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये रुपयाच्या चिन्हाऐवजी हे चिन्ह वापरलेलं आहे. मग खरे याच्यावर प्रश्न निर्माण होतात की असा अधिकार आहे काय, बरोबर. आणि ही जी बातमी आहे ही बातमी आता पेपरमध्ये आलेली बातमी आहे. यात आपण पूर्ण बातमी किंवा हे पूर्ण प्रकरण काय आहे हे जरा नीट समजून घेऊयात. ह्याच्यामध्ये तमिळनाडूमध्ये भाषेवरून वाद सुरू असताना आता आपल्याला माहिती आहे की सध्या लोकसभेच्या जागेची पुनर्रचना सुरू आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे की 2026 पर्यंत पुढच्या वर्षी जागा बदलल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे दक्षिणेतले जेवढे राज्य आहेत हे सगळे राज्य ह्यांची बैठक होते. आता त्याच्यानंतर नवीन आपण ह्याच्यामध्ये तर भाषेच्या विषयात जर म्हणलं तर नवीन शैक्षणिक धोरण आता लागू झालंय आणि त्याच्यामध्ये 3 भाषा सूत्र आहे. आणि हे जे त्रिभाषा सूत्र आहे ह्याच्यामध्ये मातृभाषा एक आहे, दुसरी एक भाषा आहे ती म्हणजे इंग्रजी आणि त्याच्यानंतर तिसरी भाषा आहे ती म्हणजे हिंदी. मग ही जी हिंदी आहे या पूर्णपणे जे दक्षिणेतले राज्य आहेत या सगळ्यांचा आरोप आहे की जेवढे जेवढे हे आहे केंद्र सरकार काय करतंय की हिंदी आमच्यावर लादत आहे, त्याच्यामुळे central government versus state government असा वाद सुरू आहे. म्हणजे तमिळनाडूमध्ये भाषेमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं जे हिंदीला सगळ्यात जास्त विरोध हा तमिळनाडूमध्ये आहे. मग इथं तमिळनाडूमध्ये भाषेवरून वाद सुरू असतानाच राज्य सरकारनं शुक्रवारी म्हणजे त्यावेळेस 2025-26चा जो अर्थसंकल्प हा राज्याचा अर्थसंकल्प आहे याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अर्थसंकल्प ज्यावेळेस केंद्राचा असतो, संसदेचा असतो, त्याच्यासाठी राज्यघटनेतलं कलम आहे 112, त्याच्यासाठी राज्यघटनेतलं कलम आहे 112, ह्याच्यानुसार देशाचा अर्थसंकल्प मांडला जातो. आणि राज्याचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यासाठी जो आर्टिकल आहे ते आर्टिकल आहे 202. आता इथं विषय आलेला आहे, इथं काय आहे, राज्याचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. म्हणजे एक तर तमिळनाडूचं सेंट्रल गव्हर्नमेंट बरोबर वाद सुरू आहे, राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आपले जे रुपये आहे या रुपयाचं जे चिन्ह आहे ते त्यांनी वापरलेलं नाही, यांनी रुपयाच्या चिन्हाऐवजी तमिळ अक्षराचा वापर केलेला आहे. आणि खरंच हे राज्याला अधिकार आहे काय, हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. पण घटना काय म्हणते, नेमकं ह्याचा इतिहास काय आहे रुपयाचा, हे आपल्याला याच्यामध्ये डिटेल बघायचं आहे. मग आता ही जी मूळ बातमी आहे ही मूळ बातमी आपण समजू बघूयात. 2025-26चा तमिळनाडूचा अर्थसंकल्प इथं सादर केला. ह्याच्यामध्ये काय झालं, तमिळ चिन्हाऐवजी तमिळ अक्षराचा वापर झालेला आहे आणि त्याच्यामुळं ही जी बातमी आहे संपूर्ण देशभरामध्ये याच्यामध्ये गदारोळ निर्माण झाला. काय बरं, आता इथं बघा, या निर्णयावर विरोधी पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाने नाराजी व्यक्त केली. नेमकं इथं काय आहे थोडंसं नीट समजून घेऊ. बघा, इथं सांगितलंय की सरकारने गुरुवारी जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात रुपयाच्या चिन्हाऐवजी रुबाई या तमिळ शब्दाचं पहिलं अक्षर रू होतं, जे स्थानिक भाषेत भारतीय चलन दर्शवतं. म्हणजे त्यांनी रुपयाच्या चिन्हाऐवजी रुबाई हे जे हे आहे ते तमिळ शब्द आहे, तो तमिळ शब्द म्हणजे या चिन्हाऐवजी हा चिन्ह वापरलं त्यांनी. ठीक आहे. आता हा विषय आहे की असं राज्याला अधिकार आहे का? राज्य अर्थसंकल्प मांडू शकतं, आपल्याला माहिती आहे आर्टिकल 202 नुसार, परंतु राज्याला अर्थसंकल्प मांडण्याचा राज्यापुरता अधिकार आहे, पण जे राष्ट्रीय चलन आहे ते चलन राज्य बदलू शकत नाही. परंतु ह्यांनी त्याच्यामध्ये केलं, विरोध दर्शवण्याचा हा प्रकार आहे आणि हा चर्चेतला पॉईंट आहे. म्हणून यांनी काय केलं, रुपयाऐवजी हे जे आहे हा तमिळ शब्द रुबाई, हे तिथं रुबाईचं आर इथं दाखवलेलं आहे. म्हणजे इथं त्यांनी भाषेच्या संबंधात जे आहे तर तिथं स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट आता अजून एक ह्याच्यामध्ये महत्वाचं आहे, रुपयाचं जे चिन्ह आहे हे रुपयाचं चिन्ह ह्याच्यासाठी स्पर्धा घेण्यात आली होती, आपल्याला माहिती आहे. आणि ती जी स्पर्धा आहे ती 2010ला घेण्यात आली होती. 2010ला जी स्पर्धा घेण्यात आली होती त्याच्यामध्ये डी उदयकुमार नावाचे हे तमिळनाडूचेच गृहस्थ आहेत. आणि विशेष म्हणजे आता ह्या ज्या DMK विरोध केलेला आहे या DMKच्या आमदाराचे हे सुपुत्र आहेत. त्यांचं चिन्ह आज जे रुपयाचं चिन्ह आहे ते डी उदयकुमार यांनी आणलेलं चिन्ह आहे ते, किंवा ती एक स्पर्धा झाली होती आणि त्या स्पर्धेत त्यांची निवड झाली होती. ते पुढे आपण बघूयाच रुपयामध्ये. फक्त DMK हे ह्यांचा जो पक्ष आहे तो DMKच आहे, म्हणजे विरोध केलाय DMKनच आणि चिन्ह सुद्धा ह्यांच्याच माणसाचं आहे, हे सुद्धा इथं विशेष लक्षात ठेवा. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये सांगितलंय, आता हा जे आहे तमिळ व्यक्तीचं डिझाईन तर सांगितलं, त्यांचं नाव मी तुम्हाला सांगितलं डी उदयकुमार, म्हणजे धर्मलिंगम उदयकुमार यांनी रुपयाचं चिन्ह आपल्या तयार केलेलं आहे. हे देशातील प्रसिद्ध आरेखक आहेत, त्यांनी रुपयाचं चिन्ह डिझाईन केलं होतं. ते सध्या तमिळनाडूची राजधानी चेन्नई येथे आहेत. बघा, म्हणजे ज्यांनी रुपयाचं चिन्ह तयार केलं त्याच राज्यामध्ये रुपयाचा चिन्हाचा वापर इथं केलेला गेलेला नाही. त्या अर्थसंकल्पामध्ये रुपयाऐवजी हे चिन्ह इथं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हा विषय इथं चर्चेत आहे. ठीक आहे. आता ह्याच्यामुळे आपल्या देशभरात प्रचंड वाद निर्माण झाला. आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सुद्धा ट्विट केलं आणि त्या ट्विट करून ह्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. धर्मेंद्र प्रधान यांनी सुद्धा याच्यावर टीका केलेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट ह्याच्यावर टीका करते आणि हा चर्चेतला मुद्दा आहे. हा नेमका काय विषय होता हा तुम्हाला सांगण्याचा ह्याच्यामध्ये उद्देश आहे. सरळ सरळ आहे, तमिळनाडूचं जे राज्याचा अर्थसंकल्प आहे या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी काय केलं की अर्थसंकल्पामध्ये रुपया लिहिण्याच्या ऐवजी रुबाईचं आर लिहिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मग आता हा जो रुपया आहे सध्या चर्चेत आलेला रुपया आहे, उद्या आयोग जर बघितलं किंवा चालू घडामोडीचा जर प्रश्न बघितला तर रुपया हा चर्चेत मुद्दा आहे, ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग इथं <clears throat> आता ही जर आपण गोष्ट बघितली, हे रुपयाचं जे चिन्ह आहे याचा इतिहास काय आहे हे सुद्धा आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मग रुपयाच्या चिन्हाचा इतिहास जर आपण बघितला, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे रुपया हे जे चिन्ह आहे हे भारतात कुणी आणलं? रुपया हे जे चिन्ह आहे ते भारतामध्ये शेरशहा सुरी ह्यांनी आणलेलं आहे. आता शेरशाह सुरी कोण आपल्याला माहित आहे. पानिपतचं पहिलं युद्ध झालं. पानिपतचं जे पहिलं युद्ध आहे ते कधी झालं होतं? 1526ला. 1526ला पानिपतचं पहिलं युद्ध झालं आणि ते कोणाकोणामध्ये झालं होतं? तर ते बाबर वर्सेस इब्राहिम लोधी. आणि मग ह्याच्यामध्ये ह्या पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये हे जे बाबर आहे, ही मुघलशाही आहे, ही मुघलशाही भारतावर आली होती. भारतावर मुघलशाहीची सत्ता होती. बाबरानंतर ह्याचा पोरगा हुमायून आला. बाबर मग 1630ला निधन झालं आणि त्याच्यानंतर त्याचा मुलगा हुमायून आला. या हुमायूनला अफगाण शासक शेरशाह सुरी यांना आव्हान दिलं आणि विशेष आहे, मुघलांना हरवलेलं आहे. हुमायून 15 वर्ष सत्तेशिवाय भरकटत होता आणि त्यावेळेस ही जी मुघल सत्ता आहे, ही मुघल सत्ता या देशात बाजूला गेली होती, हुमायून सत्तेशिवाय होता. त्या काळात हा शेरशाह सुरी हा चांगला होता. इतिहासानं याच्याबद्दल खूप चांगलं लिहिलेलं आहे. या शेरशाह सुरीनं म्हणजे कधी, तर 1545ला या शेरशाह सुरीनं जे चलन आणलं होतं भारतात सर्वप्रथम, ते चलन आहे रुपया. मग रुपया कुठून आलं ह्याच्यामध्ये इतिहासाच्या बाबतीत जे आहे ते तुम्हाला हा प्रश्न इथं विचारला जाऊ शकतो आणि हे स्टेट बोर्डमध्ये आहे, हे विशेष आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे रुपया होता. आता तुम्ही बघत असाल प्रत्येक देशाचं चलन आहे आणि त्या चलनाला एक चिन्ह आहे. प्रत्येक देशात चलन आहे, त्या चलनाला एक चिन्ह आहे. आपल्या रुपयाला चिन्ह नव्हतं. मग आता तुम्ही बघत असाल, समजा रुपया आहे जे आहे, आपल्या रुपयाचं जे चिन्ह आहे तर ही अशा अशा प्रकारचं चिन्ह आहे बघा हे. आणि मग हे चिन्ह कधीपासून आलेलं आहे? हे जे इथं तुमच्या समोर दिसायले हे डी उदय कुमार आहे. मग आपल्याकडे काय झालं, आपलं जे अर्थ मंत्रालय भारत सरकार यांनी काय केलं, 2010ला एक स्पर्धा घेतली आणि देशामध्ये अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता. जवळपास ह्याच्यामध्ये स्पर्धा घेतली आणि पहिलं बक्षीस हे 2.5 लाख रुपयाचं ठेवलं होतं. आणि या स्पर्धेमध्ये हे IIT असलेले, IIT मध्ये म्हणजे यांचं IIT मुंबईमध्ये एज्युकेशन आहे, IIT गुवाहाटीमध्ये हे प्रोफेसर आहेत. हे IIT असलेले जे डी उदय कुमार आहे यांचं जे चित्र आहे, हे चित्र डिझाईन हे देशानं स्वीकारलं रुपयाचं चिन्ह म्हणून. यांचं नाव आहे डी उदय कुमार. आणि हे कधी स्वीकारलं? 2010ला. विशेष हे तमिळच आहे हे. आणि यांना त्यावेळेस केंद्र सरकारनं 2.5 लाख रुपये बक्षीस दिलेले आहे. जे तमिळ लोकांचा भाषेचा वाद आणि हा जो विषय सुरू आहे ह्याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की डी उदय कुमार हे रुपयाचं जे चिन्ह आहे, हे रुपयाचं चिन्ह ह्यांचं चिन्ह आपल्या भारत सरकारने घेतलेले, ह्यांनी डिझाईन केलेलं हे चिन्ह आहे, हे लक्षात ठेवा. आणि ह्याच्या संदर्भात वाद आहे, ही त्याच्यामधली महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे. दुसरं ह्याच्यामध्ये आता हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की हे जे चिन्ह आहे हे कधी आपण स्वीकारलं, तर 15 जुलै 2000ला. हा सुद्धा तुम्हाला याच्यात प्रश्न विचारला जाऊ शकतो की 15 जुलै इसवी सन 2000ला हे आपण चिन्ह स्वीकारलं होतं. कधी? तर 15 जुलै इसवी सन 2000ला हे चिन्ह, 2010, 15 जुलै इसवी सन 2010ला आपण हे चिन्ह स्वीकारलं आहे. कधी? तर हे जे चिन्ह आहे, तर 15 जुलै 2010ला हे चिन्ह आपण स्वीकारलं. ही तारीख आपल्याला विचारली जाऊ शकते, हे त्याच्यामधला महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय, ही जी बातमी आहे, ही बातमी ह्याच्यामध्ये इथं काय केलं, तमिळनाडूचा अर्थसंकल्प, प्रत्येक राज्य आपला आपला अर्थसंकल्प मांडू शकतं. त्याच्यासाठी जे कलम आहे ते कलम आहे आर्टिकल 202. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की हे जे अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पात त्यांनी रुपया असं लिहिण्याऐवजी त्यांनी त्याचा जो शब्द आहे तमिळ, तो शब्द इथं लिहिलेला आहे. त्याच्यामुळे हा वादंग निर्माण झाला. रुपयाचा इतिहास जर म्हणला तर रुपया हे जे चलन आहे हे भारतात सर्वप्रथम कुणी आणलं, तर हे आणलेलं आहे शेरशाह सुरी यांनी आणलेलं आहे. दुसरी याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रुपयाच्या बाबत रुपया हे जे चिन्ह आहे, रुपयाचं चिन्ह ह्याच्यासाठी डी उदयकुमार हे तमिळनाडूचेच आहेत आणि ह्यांचं जे चलन आहे, यांनी जे काढलेलं चिन्ह आहे ते भारतानं स्वीकारलं ते कधी? 15 जुलै 2010ला. कधी स्वीकारलं भारताने हे? 15 जुलै 2010ला. ही बातमी त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे. दुसरी महत्त्वाची बातमी ती म्हणजे मागच्या 15 दिवसातली, ती म्हणजे काय, तर राम सुतार यांना 100व्या वर्षी महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार डिक्लेअर झालेला आहे. आता इथं थोडंसं नीट लक्ष द्या. बघा, ही जी बातमी आहे, वयाच्या 100व्या वर्षी राज्य शासनाकडून होणार कार्याचा गौरव, प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार भेटलेला आहे. महाराष्ट्र भूषण हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार महाराष्ट्राचा सर्वात मोठा पुरस्कार आहे महाराष्ट्राचा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, हा पुरस्कार आहे ह्याच्यामध्ये काय आहे, ते अगोदर पद्मश्री त्यांना पुरस्कार भेटला होता. हे असे राम सुतार वयाच्या 100व्या वर्षी त्यांना महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने सन्मानित केलं. 20 मार्चला याच्याबाबत महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत हे या समितीचे अध्यक्ष असतात, त्यांनी हे डिक्लेअर केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे डिक्लेअर केलं. दुसरी गोष्ट, याबाबत मुख्यमंत्री ह्या विधानसभेत घोषणा केली होती. आता हे जे राम सुतार आहेत ह्यांनी म्हणजे हे शिल्पकार आहेत. आपण जर बघितलं तर कोणते कोणते शिल्प यांनी केलेले आहेत ह्याच्यामध्ये बघा, गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी हे जगातला सर्वात उंच पुतळा आहे गुजरातमधला. त्याच्यामध्ये जर आपण म्हणलं तर 522 फूट उंच एवढी त्याची उंची आहे. जगातला सर्वात उंच पुतळा तयार करण्याचं काम राम सुतार आणि महाराष्ट्राचे हे मूळ धुळ्याचे मूल, तर अशा व्यक्तीला यावर्षीचा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार भेटलेला आहे. याच्यामध्ये बघा, दुसरं संसदेतील महात्मा गांधी यांची बसवलेली मूर्ती, अमृतसरमधील महाराणा रणजित सिंग यांची मूर्ती, बिहार विभूती अनुग्रह नारायण सिंह, बिहारमध्ये कर्पुरी ठाकूर यासारख्या अनेक मूर्त्यांचं ह्यांनी निर्माते आहेत. ही त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे. राम वनजी सुतार, राम सुतार यांचं पूर्ण नाव आहे राम वनजी सुतार.
यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1925चा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारीचाच. 19 फेब्रुवारी ही तारीख आपल्यासाठी खूप मोठी तारीख आहे. 19 फेब्रुवारी 1925ला मग राम सुतार यांचा जन्म आहे, म्हणजे महाराजांच्या जन्माच्या दिवशीच जन्म आहे. दुसरी गोष्ट, यांचं जे मूळ गाव आहे, मूळ जिल्हा इथं जर म्हणलो आपण तर धुळे जिल्ह्यातलं गोंदूर गाव हे त्यांचं मूळ गाव आहे. <clears throat> Ram Sutar यांचं मूळ गाव काय तर धुळे जिल्ह्यातलं गोंदूर हे त्याच्यातलं त्यांचं मूळ गाव आहे. एका सर्वसाधारण कुटुंबात झाला होता. दुसरी गोष्ट, श्रीराम जोशी यांच्याकडून त्यांना शिल्पकलेची प्रेरणा, म्हणजे त्यांचे गुरु जे होते ते श्रीराम जोशी. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश केला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुतार यांनी 1959 मध्ये दिल्लीला आले होते आणि त्यांनी सूचना प्रसारण मंत्रालयात काम केलं होतं. म्हणजे विशेष म्हणजे यांनी सूचना व प्रसारण माहिती तंत्रज्ञान जे विभाग आहे या विभागामध्ये यांनी काम केलं होतं. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे, त्यांनी दिल्लीतील लक्ष्मीनगरमध्ये एक स्टुडिओ सुरू केला होता. 1990 मध्ये सुद्धा नोएडात ते स्थिरावले होते, ते नोएडामध्ये स्थिरावले होते. दुसरी गोष्ट, 2004 मध्ये त्यांनी स्वतःचा स्टुडिओ सुरू केला. 6 मध्ये हे सगळ्या गोष्टी त्याच्या डिटेल दिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं, राम सुतार यांचं पूर्ण नाव राम वंजे सुतार. यांना या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार डिक्लेअर झाला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा पुरस्कार डिक्लेअर केला, वयाच्या 100व्या वर्षी डिक्लेअर केला. आणि दुसरं, ह्यांचं जे गाव आहे ते महाराष्ट्रातलं गाव आहे, महाराष्ट्रातल्या धुळे जिल्ह्यातलं गोंदूर हे त्यांचं गाव आहे. महाराष्ट्रातल्या धुळे जिल्ह्यातलं गोंदूर हे त्यांचं गाव आहे, हे त्याच्यामध्ये महत्वाचं. आणि देशातले जेवढे महत्वाचे आणि जेवढे मोठे पुतळे आहेत, मग ह्याच्यामध्ये जर तुम्ही म्हणला तर गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी, त्याच्यानंतर संसदेमध्ये महात्मा गांधीचा पुतळा, असे अनेक मोठमोठे पुतळे हे यांनी उभे केलेले आहेत. त्याचे शिल्पकार हे राम सुतार आहेत, हे त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे. ओके, आता दुसरी गोष्ट, या पुरस्काराचं, महाराष्ट्र भूषण हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार सुरू कधी झाला तर 1995. पुढे आपण त्याची डिटेल बघूयात. पण या पुरस्काराचं स्वरूप, सुरुवातीला ह्या पुरस्काराचं स्वरूप कमी होतं. आता हे जे पुरस्कार आहेत, तुम्हाला स्वरूपही विचारलं जातं, पुरस्कार कधी सुरू झाला, समजा आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की राम सुतार यांच्या बाबतीत खालीलपैकी काय खरे आहे, किंवा महाराष्ट्र भूषण या पुरस्काराबाबत नुकताच हा पुरस्कार यांना भेटलेला आहे, असं वेगवेगळ्या प्रकारे आयोग प्रश्न विचारतात. मग महाराष्ट्र भूषण हे जे पुरस्कार आहे ह्याचं जो स्वरूप म्हणला, ह्याचं स्वरूप ही गोष्ट 25 लाख रुपये, मानचिन्ह, मानपत्र, शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. ठीक आहे. आणि कोकणात उभारल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम देखील हेच बघणार आहे. मी तुम्हाला सांगितलं महाराजांच्या जन्माची दिवसाची तारीख ती यांची तारीख आहे. आता कोकणात जे सध्या वाद झाला होता आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो सुद्धा हेच उभारत आहेत. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे.
म्हणजे आपण यांच्याबाबत काय माहिती बघितली? राम सुतार यांचं पूर्ण नाव हे राम वनजी सुतार, हे महाराष्ट्रीयन आहेत. यांचा जो मूळ जिल्हा आहे तो धुळे जिल्हा आहे आणि त्यांना वयाच्या 100व्या वर्षी, वयाच्या त्यांचा जो जन्म आहे, त्यांचा जन्म तो 19 फेब्रुवारी हा 1925, 19 फेब्रुवारी 1925 ह्या त्यांचा जन्मदिवस आहे. महाराष्ट्र भूषण या पुरस्काराचं जे स्वरूप आहे त्याच्यासाठी 25 लाख रुपये हे त्याच्यामध्ये रोख रक्कम त्यामध्ये दिली जाते. ठीक आहे, आता हे महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल आपण बघूयात की हा पुरस्कार कधी सुरू झाला, या पुरस्काराची काय माहिती आहे आणि ह्या पुरस्काराबद्दल काय आहे. बघा, महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडून हा पुरस्कार दिला जातो. हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुरस्कार आहे आणि महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात ही 1995ला झालेली आहे. युती सरकारचं तेव्हा सरकार होतं आणि त्यावेळेस मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळामध्ये हा पुरस्कार सुरू झालेला आहे. इथं जर तुम्ही म्हणलात महाराष्ट्र भूषण महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुरस्कार सुरू कधी झाला, तर हा पुरस्कार सुरू झालेला आहे 1995ला. ठीक आहे, दुसरं त्याचं स्वरूप काय, 2023च्या निकषानुसार, याच्यानुसार आताच आपण बघितलं 25 लाख रुपये रोख, शाल आणि सन्मान चिन्ह दिलं जातं. सुरुवातीला याचं स्वरूप 5 लाख रुपये होतं आणि नंतर लक्षात ठेवा 2012 मध्ये हे काय केलं, 10 लाख रुपये केलं, 10 लाख रुपयावरून मग ते 25 लाख रुपये 2023 ला केलं. म्हणजे इथं महत्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्र भूषण हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार सुरू झाला तो 1995ला. दुसरी याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस हा पुरस्कार सुरू झाला त्यावेळेस त्याचं जे निकष आहे ते 5 लाख रुपये होते, नंतर ते 10 लाख झाले आणि आज ह्याच्यामध्ये जे पुरस्काराचं स्वरूप आहे त्याच्यामध्ये 25 लाख रुपये आहे. आणि या वर्षीचा हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार राम सुतार यांना भेटलेला आहे. ठीक आहे, आता दुसरी एक ह्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला हे जे पुरस्कार आहेत हे मागच्या 4 वर्षाचे पुरस्कार इथं विचारले जाऊ शकतात की नेमके कुठले. आता ह्याच्यामध्ये 2021ला महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार आशा भोसले यांना भेटलेला आहे. जोड्या लावाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 2021ला महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार आशा भोसले यांना भेटला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट 2022ला आप्पासाहेब धर्माधिकारी, आता हे प्रचंड गाजलेला विषय, कितीतरी लोक उष्माघाताने गेले होते, तो 2022ला हा पुरस्कार भेटला होता तो म्हणजे आप्पासाहेब धर्माधिकारी.
यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. त्याच्यानंतर 2023ला अशोक सराफ यांना हा पुरस्कार भेटला आणि 2024-25चा पुरस्कार मग आपण जर म्हणलं तर हा जो आहे राम सुतार यांना भेटलेला आहे. पण हे तीन पुरस्कार मागचे लक्षात राहू द्या, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. 21चा जो पुरस्कार आहे तो आशा भोसले यांना, 22चा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना आणि 23चा अशोक सराफ यांना हे पुरस्कार भेटलेले आहेत. म्हणजे आपण महाराष्ट्र भूषण या पुरस्काराबाबत काय बघितलं, एकतर या वर्षाचा पुरस्कार राम सुतार यांना भेटला, त्या पुरस्काराचं स्वरूप जे आहे ते 25 लाख रुपये. दुसरं, त्यांचं पूर्ण नाव राम वंजी सुतार. दुसरं, त्यांचं मूळ गाव होतं ते धुळे हे आहे, महाराष्ट्रातीलच आहे. आणि या आपल्या देशातले सगळ्यात महत्त्वाचे जे मोठमोठे पुतळे आहेत हे सगळे पुतळे त्यांनी बनवलेले आहेत. अजून एक ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मागच्या वर्षीचे जर पुरस्कार आपण बघितले तर हे विचारलं जातं तुम्हाला, 95चा हा पुरस्कार सुरुवात आहे, सुरुवातीला 5 लाख रुपये एवढं स्वरूप आहे, नंतर ते 25 लाख झालं, 5, 10 आणि 25. आणि 2021ला आशा भोसले यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला, 2022ला आप्पासाहेब धर्माधिकारी आणि 2023ला अशोक सराफ यांना भेटले आणि 24ला राम सुतार. असा हा महाराष्ट्र भूषणचा हे सुद्धा चालू घडामोडीचा पॉईंट आपल्याला माहीत पाहिजे. मागच्या 15 दिवसात ही घडलेली महत्त्वाची घडामोड आहे, ह्याच्यामधल्या ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या गोष्टीची माहिती आपल्याला असणं खूप महत्त्वाचं आहे, हे त्याच्यामध्ये विशेष आहे.